नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी जागतिक जैव इंधन दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, दहा ऑगस्टला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी जागतिक जैव इंधन दिवस म्हणून साजरा करतो. जर तुम्हाला असं विचारलं दोन हजार पंचवीसची थीम काय आहे तर लिहून घ्या, biofuels a sustainable pathway to net zero. मराठीमध्ये काय म्हणता येईल ट्रान्सलेशन करून, जैव इंधन निव्वळ शून्यतेचा शाश्वत मार्ग. शाश्वत मार्ग म्हणजे सस्टेनेबल वे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे काळजीपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या राज्य सरकारने स्वसंरक्षणासाठी म्हणजेच सेल्फ डिफेन्ससाठी आदिवासी लोकांना ऑनलाईन शस्त्र परवाने देण्याचा निर्णय घेतलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. धोक्यांना तोंड देणाऱ्या समुदायांचे संरक्षण करणे हे याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे. बहुस्तरीय प्रक्रियेनंतर परवाने दिले जाणार आहेत याच्या अंतर्गत. आणि तिसरा पॉईंट, या निर्णयाचा उद्देश दीर्घकालीन सुरक्षा चिंता दूर करणे हे आहे. आणि या उद्दिष्टाने या ठिकाणी हे जे काही शस्त्र परवाने देण्याचा निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे. कोणी? आसाम राज्याने. कशासाठी? तर राज्यातील जे काही कम्युनिटी आहे, बरोबर का नाही, तर त्यांना या ठिकाणी स्वसंरक्षणासाठी, बरोबर का नाही, तर त्या ट्रायबल कम्युनिटीजला म्हणजेच आदिवासी या ठिकाणी जे काही ग्रुप्स आहेत त्यांना या ठिकाणी हा परवाना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आसाम ज्या राज्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य, राजधानी आहे दिसपूर. या ठिकाणी पाच महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, काझीरंगा, मानस, डिब्रो सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई. आणि दोन महत्वाचे धरण आहेत पगलडिया आणि सुबानसिरी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. पंधराव्या हॉकी इंडिया सब ज्युनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? आपण लास्ट टाइम काय पाहिलं होतं? पंधराव्या हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद या ठिकाणी पाहिलेलं होतं. तर दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हॉकी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, ही कॅटेगरी दोन्ही महत्त्वाची आहे. पुरुषांचं जे जिंकलं ते हॉकी पंजाबने जिंकलं आहे आणि महिलांचं देखील या ठिकाणी कोणी जिंकलं आहे? पंजाब हॉकीने या ठिकाणी जिंकलेलं आहे. त्याच्यानंतर बाकीचे जे काही वेगवेगळे या ठिकाणी स्पोर्ट्स झालेले आहेत त्याच्यामध्ये विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. पॅन अमेरिकन कप दोन हजार पंचवीस महिलांचं जिंकलं अर्जेंटिनाने आणि पुरुषांचं जिंकलं सुद्धा या ठिकाणी अर्जेंटिनाने. पहिला बुद्धिबळ ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप जिंकला आहे मॅग्नस कार्लसनने. Doctor B C Roy trophy दोन हजार पंचवीस सव्वीस जिंकली आहे मणिपूरने, तर कोपा अमेरिका फेमिनिना महिला फुटबॉल स्पर्धा जिंकली आहे ब्राझीलने. त्यानंतर World Champions League of Legends दोन हजार पंचवीस जिंकली आहे दक्षिण आफ्रिकेने, तर महिला युरोपियन फुटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीसचं विजेतेपद इंग्लंडने या ठिकाणी पटकावलेलं आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील पहिले स्मार्ट इंटेलिजंट विलेज कोणते ठरलेले आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सातनवरी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मला फक्त कमेंट करून सांगा सातनवरी हे जे काही गाव आहे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं किंवा खास करून कोणत्या राज्यामध्ये येतं. भारतातील पहिलं हे स्मार्ट इंटेलिजंट विलेज या ठिकाणी ठरलेलं आहे. अशाच प्रकारे वेगवेगळ्या गावांच्या वेगवेगळ्या प्रथम घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत, त्याच्यावरती देखील एकदा आपण नजर टाकूया. लिहून घ्या, सर्व ग्रामपंचायतींमध्ये सामुदायिक ग्रंथालय कोणत्या ठिकाणी ओपन करण्यात आले? तर जामतारा झारखंड या ठिकाणी. पहिली संपूर्ण डिजिटल साक्षर पंचायत पुल्लमपारा जे की केरळमध्ये आहे. पहिली सॅनिटरी नॅपकिन मोफत पंचायत कुंबलांगी जे की केरळमध्ये आहे. भारतातील पहिले जैवविविधता असलेले गाव ॲटलस कुठे आहे? तर मायममध्ये म्हणजेच गोव्यामध्ये आहे. ॲटलस असं या ठिकाणी त्याचं नाव ठेवण्यात आलं आहे. भारतातील पहिले विमा उतरवणारे गाव कोणतं ठरलं आहे? मुखरा तेलंगणामध्ये आहे. मध्य प्रदेशातील पहिले सौर शहर ठरलं आहे सांची. देशातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे सीमावर्ती गाव ठरलं आहे मसाली गाव. देशातील पहिले डिजिटल नोमॅड विलेजचे उद्घाटन याक्तेन या गावामध्ये करण्यात आलं जे की सिक्कीम राज्यामध्ये आहे. आणि भारतातील पहिले स्मार्ट इंटेलिजंट विलेज या ठिकाणी ठरलेलं आहे कोणतं? सातनवरी. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये तिसरी संयुक्त राष्ट्रांची भूपरिवेष्टित विकसनशील देशांवरील परिषद L L D C three कोठे आयोजित करण्यात आलेली होती? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आवजा तुर्कमेनिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आवजा तुर्कमेनिस्तान या ठिकाणी दोन हजार पंचवीस मध्ये तिसऱ्या क्रमांकाची संयुक्त राष्ट्रांची भूपरिवेष्टित विकसनशील देशांवरील परिषद समिट या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, भारतातील ॲनिमल स्टेम सेल बायोबँकचे उद्घाटन कोठे झालेले आहे? तर पर्याय क्रमांक डी हैदराबाद या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील ॲनिमल स्टेम सेल बायोबँकचे या ठिकाणी इनॉग्रेशन झालेले आहे, उद्घाटन झालेले आहे. याच्याबद्दल दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हे जे काय एन आय ए बी आहे बरोबर का नाही, तर हे बायोटेक्नॉलॉजी विभागाच्या बायोटेक्नॉलॉजी रिसर्च इनोव्हेशन काउन्सिल अंतर्गत आहे.
दुसरा पॉईंट, बायोबँक विविध प्राण्यांच्या प्रजातींमधील उच्च गुणवत्तेच्या स्टेम पेशी साठवेल आणि पशुवैद्यकीय दवाखाने, संशोधन संस्था आणि वेगवेगळ्या उद्योगांना किफायतशीर कल्चर मीडिया पुरवण्याचं या ठिकाणी हे काम करेल. तर पर्याय क्रमांक डी हैदराबाद या ठिकाणी भारतातील ॲनिमल स्टेम सेल बायोबँकचे इनॉग्रेशन करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, भारतातील सर्वात लांब Vande Bharat Express, longest Vande Bharat Express कोणत्या दोन ठिकाणादरम्यान धावणार आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पुणे ते नागपूर, बरोबर. तर जवळपास हे आठशे एक्क्याऐंशी किलोमीटरचं अंतर आहे. तीन चार पाच पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. ही काय आहे तर भारतातील सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेस आहे. कोणत्या मार्गामध्ये धावणार आहे तर नागपूर ते पुणे. अंतर किती असणार आहे तर जवळपास आठशे एक्क्याऐंशी किलोमीटर. याचं उद्घाटन झालं दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला. उद्घाटन झालं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याद्वारे व्हॉइस व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे. ठीक आहे, जर प्रश्न तुम्हाला फिरून विचारला पहिली वंदे भारत एक्सप्रेस केव्हा धावली तर पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला. कोणत्या दरम्यान तर दिल्ली ते वाराणसी दरम्यान. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने डार्क ईगल हायपरसॉनिक क्षेपणास्त्र ही जी काही मिसाईल सिस्टीम आहे, प्रणाली आहे, ती विकसित केलेली आहे? तर पर्याय क्रमांक B America, U S A, United States of America हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अमेरिकेने डार्क ईगल हायपरसॉनिक क्षेपणास्त्र प्रणाली विकसित केली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. डार्क ईगल ही अमेरिकेने विकसित केलेली एक लांब पल्ल्याची हायपरसोनिक क्षेपणास्त्र विरोधी प्रणाली आहे जी हवेमध्ये शत्रूच्या क्षेपणास्त्रांना रोखण्यासाठी सक्षम आहे, कॅपेबल आहे. तर दुसरा पॉईंट, अमेरिकेने अलीकडेच ऑस्ट्रेलियातील टॅलिस्मन सेबर लष्करी कवायती दरम्यान त्यांचे डार्क ईगल लांब पल्ल्याचे हायपरसोनिक या ठिकाणी जे काही शस्त्र आहे ते तैनात केलेलं होतं. अमेरिका वर्तमानमधील अध्यक्ष आहेत सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे डोनाल्ड ट्रम्प, राजधानी आहे वॉशिंग्टन, तर चलन वापरलं जातं डॉलर. पुढचा प्रश्न, सिक्कीममध्ये अलीकडेच साजरा होणारा टेंडोंग लो रमफाट हा कोणत्या समुदायाशी संबंधित असलेला या ठिकाणी फेस्टिवल आहे? तर पर्याय क्रमांक ए लेप्चा नावाची कम्युनिटी आहे त्याच्याशी हे संबंधित आहे. कोणत्या राज्यामध्ये साजरा होणारा हा सण आहे? तर सिक्कीममध्ये. पुढचा प्रश्न, ड्रोनसाठी पोर्टेबल क्वांटम सेन्सर कोणत्या भारतीय संस्थेने विकसित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक B I I T Bombay हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर I I T बॉम्बेने ड्रोनसाठी portable quantum sensor या ठिकाणी या भारतीय संस्थेने विकसित केलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. राष्ट्रीय क्वांटम मिशनचा भाग म्हणून I I T Mumbai ड्रोनसाठी portable quantum sensor सक्रियपणे विकसित करत आहे. या उपक्रमाचा उद्देश सूक्ष्म उच्च संवेदनशीलता सेन्सर्स तयार करणे आहे जे विविध अनुप्रयोगांसाठी ड्रोनमध्ये एकत्रित केले जाऊ शकतात. पुढचा प्रश्न, केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ ज्याला बोलता येईल सी बी एस ई, तर सी बी एस ईचे जे काही वर्तमानमधील अध्यक्ष आहेत त्यांचे अलीकडेच या ठिकाणी दोन वर्षाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर ते अध्यक्ष कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी राहुल सिंग असं त्यांचं नाव आहे. तर राहुल सिंग हे या ठिकाणी C B S E Central Board of Secondary Education केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाचे वर्तमानमधील चेअरमॅन आहेत. त्यांना या ठिकाणी दोन वर्षासाठी एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे. स्थापना झाली सी बी एस ईची दोन जुलै एकोणीसशे एकोणतीसला आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, इंडियन ओपन दोन हजार पंचवीस वर्ल्ड ॲथलेटिक्स कॉन्टिनेंटल टूर कांस्य स्पर्धेमध्ये महिलांच्या भालाफेक स्पर्धेमध्ये कोणी सुवर्णपदक जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी आपल्या अन्नू राणी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. अन्नू राणीने इंडियन ओपन दोन हजार पंचवीस world athletics continental tour कांस्य स्पर्धेमध्ये महिलांच्या भालाफेक स्पर्धेमध्ये बासष्ट पूर्णांक शून्य एक मीटरच्या सर्वोत्तम थ्रोसह सुवर्णपदक जिंकलेलं आहे. तर दुसरा पॉईंट, ओडिशातील भुवनेश्वर येथील कलिंगा स्टेडियममध्ये त्यांनी महिला भालाफेक स्पर्धेमध्ये हे विजेतेपद पटकावलेलं आहे. त्याच्यामुळे प्रश्न विचारला जाऊ शकतो. शेवटचा प्रश्न, चोवीस पंचवीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या अखिल भारतीय वक्त्यांच्या परिषदेचे आयोजन कोण करणार आहे? तर दिल्ली विधानसभा हे या ठिकाणी ऑर्गनाईज करणार आहे. चोवीस पंचवीस ऑगस्टला होणाऱ्या अखिल भारतीय वक्त्यांच्या परिषदेचे आयोजन करणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतीय रेल्वेने चाचणी म्हणून चालविलेल्या आशियातील सर्वात लांब मालवाहू ट्रेन रुद्रस्त्र ची एकूण लांबी किती आहे? साडेतीन किलोमीटर, साडेचार किलोमीटर, साडेपाच किलोमीटर की साडेसहा किलोमीटर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस, सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत.
एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस. वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस. सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आय स्थापना दिवस. दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस. तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये पाच जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस. बारा जुलै जागतिक मलाला दिवस. सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस. अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस. वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस. तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती. सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस. अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?